नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा, आज एक नवीन recipe घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी. मस्त dodkyachi suki bhaji बनवणार आहोत आपण, आणि ते पण डाळ घालून. ही भाजी ना इतकी छान लागते आणि हिला तुम्ही ऑफिस डब्याला किंवा मुलांच्या टिफिनला पण देऊ शकता. चला तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं कढाई ठेवून घेतलेली आहे. कढाईमध्ये एक चमचा तेल टाकून घेतलं. हे बघा, अर्धा चमचा मोहरी टाकली, अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे आणि इथं लसूण आणि मिरचीचं ठेचा बनवून घेतला. तर मी पाच सहा हिरव्या मिरच्या आणि एक लसणाची पा कांडी ठेचा बनवून घेतला. ते ल लसणाचा मिरचीचा ठेचा पण त्याच्यात परतून घ्यायचा चांगला. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतला आता बारीक, तो पण त्यामध्ये परतून घ्यायचा आणि याला थोडंसं हलकंसं कलर चेंज होऊन द्यायचा. एक टमाटर कट करून घेतलेला आहे. कट केलेला व्हिडिओ दाखवला नाही कारण की व्हिडिओ खूप मोठा होतो आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत नाही, त्यामुळं मी अगोदरच सगळं साहित्य कट करून तुम्हाला दाखवत आहे. तुमचा पण वेळ वाचतो. एक टीस्पून इथं लाल मिरची पावडर आणि एक टीस्पून किचन किंग मसाला, अर्धा टीस्पून हळद टाकलेली आहे. बाकी जास्त मसाल्याचा वापर केलेला नाही आहे. आता याला एक दोन मिनटं प परतून घ्यायचं चांगलं मसाले. हे बघा, अगदी एक अर्धा टीस्पून मी इथं गरम मसाला टाकलेला आहे. तो ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नाही टाकला तरी काही हरकत नाही. थोडीशी कोथिंबीर टाकली. आता भिजलेली डाळ टाकून घ्यायची आणि डाळ एक दोन मिनटंभर परतून घ्यायची मसाल्यामध्ये. डाळ मसाल्यामध्ये परतून घेतल्यामुळे ना टेस्ट भाजीची छान येते. आणि तुम्ही एक पाव दोडके बारीक कट करून वरच्या शिरा काढून असे कट करून घेतलेले आहे. तर ते दोडके पण त्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घेतलेले टाकून आता परतून घ्यायचे आपल्याला एक दोन तीन मिनटं. चांगले मसाल्यामध्ये परतले का भाजी खूप छान लागते ही. हे बघा, बघू शकता तुम्ही. तर तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा अशी भाजी. हे बघा, चांगली परतलेली आहे. आता चवीनुसार मीठ टाकू. मीठ टाकल्यानंतर परत एकदा परतून घ्यायची. तुम्ही अशी करता का dodkyachi bhaji, कमेंट करून मला नक्कीच सांगा. हे बघा, अशी चांगली मीठ टाकल्यानंतर चांगली परतून घेतली. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची. गॅस कमी करायचा झाकण ठेवून द्यायचं. थोडंसं पाण्याचा शिपका टाकायचा त्याच्यामध्ये. माझा व्हिडिओ स्किप झाला. जास्त पाणी नाही टाकायचं, एक कप अर्ध्या कपाला थोडं पाणी टाकायचं आणि मीडियम गॅसवर दहा मिनटं शिजू द्यायचं चांगलं. हे बघा, आपली भाजी इथं बनवून तयार झालेली आहे. तो व्हिडिओ स्किप झालेला आहे. मस्त भाजी बनवून तयार आहे. चला तर आपण आता काढून घेऊया. हे बघा, आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.